हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मस्तपैकी तोंडाची चव वाढवणारी शेंगदाणा चटणी बनवणार आहे, खमंग आणि रुचकर अशी, खाल्ल्यानंतर आहे ना चव विसरणार नाही इतकी सुंदर अशी झालेली. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला नक्की एक लाईक करा. इथे बघा एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता शेंगदाणे आपण आहे ना अगोदर भाजून घेऊयात. आणि शेंगदाणे भाजताना आहे ना गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही, त्याच्यामुळे ना शेंगदाणे लगेच आपले करपतात आणि अजिबात कुरकुरीत होत नाहीत. त्याच्यामुळे गॅस आहे ना एकदम मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती ना सतत असं हलवत राहायचं आणि छान असे ना कुरकुरीत खरपूस असे शेंगदाणे भाजवायचे आहेत आपल्याला. बघू शकता सतत हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे सगळीकडून एकसारखे भाजतात, करपत नाहीत आणि एकदम कुरकुरीत असे होतात. पाहू शकता असा कलर येईपर्यंत आहे ना आपल्याला शेंगदाणे भाजायचेत. आता इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले, आता त्याच्यासाठी मी अर्धी वाटी आहे ना खोबरं घेणार आहे. खोबरं छान असं खिसून घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा भाजताना आहे ना गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि सतत खोबरं हलवत राहायचं, कारण खोबरं लगेचच जळतं आणि जळल्यानंतर मग आपल्या चटणीची चव आहे ना हे बिघडेल. बघू शकता ह्या पद्धतीने आहे ना खोबरं असून छान असं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता आता हे खोबरं आणि शेंगदाणे ना आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झालं ना की ह्याचे थोडेसे आहेत ना आपण साल काढून घेणार आहे. बघू शकता सगळ्या शेंगदाण्याचे साल नाही काढायचं, अगदी तुम्ही साल नाही काढलं ना तरीही चालेल, पण मी थोडीशी साल काढून ठेवते. अर्ध्या शेंगदाण्याची साल काढायची. आणि आता एका छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे टाकूयात. थंड झालेलं खोबऱ्याचा खीस आहे तो टाकूयात आणि अगदी चवीपुरतं आहे ना थोडंसं जिरं टाकायचं, चवीपुरतं, नाही तर जास्त मग जिरं टाकलं तर मग जिऱ्याचा जास्त वास येतो. छान कलर येण्यासाठी हळद टाकायची आणि तिखटपणा आणि मस्त असा कलर येण्यासाठी आहे ना इथे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी धना पावडर टाकायची. धना पावडरमुळे पण आहे ना चव छान येते. आणि ते मी आहे ना 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही टाकायच्या आणि मिक्सरला आहे ना छान असं आपण हे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जसं असं जाडसर पाहिजे असेल तर तुम्ही जाडसरही करू शकता, पण मी जरा असं थोडंसं असं ह्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. मला जास्त जाडसर आवडत नाही.
पाहू शकता किती सुंदर असा कलरही आलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी आपली एकदम खरपूस अशी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता खूप सुंदर अशी आपली शेंगदाण्याची चटणी झालेली आहे आणि 15 दिवस छान अशी पॅक बंद डब्यामध्ये ठेवायची, टिकते आणि अजिबात ह्याचा वास येत नाही किंवा काही नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.